राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ओरिसा आणि त्यातलं भुवनेश्वर, चार धामापैकी एक धाम ओरिसाला मी गेलतो. तर भुवनेश्वर आणि तिथले आश्चर्य सगळी, ह्यातलं एकसुद्धा खरं नाही. ते मोबाईल चाललं की सगळं मी चार चार तास बघितले, झेंडा उलटा फिरतो का नाही फिरत. देव सत्व अस्तित्व होतं ते देव देव सोडून निघून गेलाय आता खालच्यांचा काळा बाजार बघून, असा विषय. आजची जी घटना आहे ह्या भुवनेश्वर शहरात घडलेली आहे, ह्याच्यातून आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की जुन्या माणसाची एक म्हणे इच्चू याला आणि टरकाला झालं. असा तुम्ही आता ह्या लग्न केलं पोरं होणारच आहेत, त्यासाठी काय लय कष्ट करायची गरज पडत नाही. मजा मजा सहज खेळता खेळता होत्यात, होऊन द्या. नुसती पोरं झाली आणि त्यांना दोन टाईम अन्न पाणी घातलं म्हणजे सगळं नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे लक्ष ठेवणं, काय चाललंय कुठं चाललंय, आणि नाही ठेवलं ना काय होतंय आपण बघू. राजलक्ष्मी ही जी महिला आहे, तिचा जो नवरा आहे, ह्या दोघांना अपत्य नाही झालं भुवनेश्वरमध्ये. बरं, ती व्यक्ती थोडं नोकरी बिकरी व्यवस्थित होती थोडी, बाई घरीच, दागिने घरात, कॅश घरात बऱ्यापैकी, पण दुःखी होती. का? अरे देवाने सगळं दिलं पण पोरसोर नाही दिलं. ज्याला आहे ते तुकडे देणार आणि ज्याला नाही ते तळमळ. ही जगले विचित्र आहे, सगळ्या प्रकारचं घटना आहेत, सगळ्या प्रकारची लोकं आहेत तिथं. त्या बाईला कुठून तरी अशी खबर मिळाली की एक मूल स्त्री जातीचं, म्हणजे मुलगी, अगदी नवजात शिशु म्हणतात त्याला, ती बारीक कचरा कुंडीत कोणतरी टाकलं बुवा, कुत्र्यांनी काय खाल्लं नाही आणि ती रडतंय. आता सगळी गर्दी झाली तशी ही पण तिथे गेली. थोड्याच वेळात पोलीस आला, त्यांनी ते जे कायदेशीर प्रोसेस आहे ते मूल ताब्यात घेतलं, त्याला दूध पाजलं, त्याची वैद्यकीय तपासणी करावी लागते, सगळ्या कायदेशीर प्रोसेस पोलिसांनी पार पाडल्या. ही महिला गेली पोलीस स्टेशनला, म्हणली हे मूल कुणीतरी बेवारस काही असं सोडून द्या, पण आम्हाला मूल नाही, ही जी मुलगी आहे मला तुम्ही दत्तक द्यावी. ते म्हणले तुम्ही ॲडव्होकेट करा त्यासाठी, म्हणजे कायदेशीर प्रक्रिया. मग वकील केला, ती त्याची कायदेशीर प्रक्रिया पार पाडली, ती मुलगी शासनाने न्यायालयाने देऊन टाकली. त्यामुळे खुश झाली, म्हणले आपल्याच नशिबात होतं ही, आज दोघं खुश. इतका जीव लावला, इतका जीव लावला. आता त्या तिचा जो वडील आहे त्या मुलीचा, त्यांना काही अज्ञात रोगामुळं. मी म्हणतो समजा औषध फवारलेला भाजीपाला असेल किंवा प्लॅस्टिक. आता आपले सबस्क्रायबर एक फोन आलता, त्यांचे वडील पण डाळिंब फवारणी करायचे, पिढीचा डाळिंबाच्या बाग त्यांच्याकडे कंपल्सरी. चाळीस वर्ष फवारणी केल्यानंतर आत्ता कॅन्सर झाला, उद्भवला त्यांना त्या औषधाच्या केमिकलमुळं. आता माणसाने आणि पिकं अशी आहेत की त्यात कीटकनाशकं येतच नाही. जी कीटकनाशकं आपण वापरतो जी आपल्या पोटात जातात त्या फळांच्या मार्फत, ही अमेरिकेत बॅन केलेली आहेत आणि त्यांच्याच कंपन्या आहेत बघा. म्हणजे आपली मिली तरी चालते आणि त्यांचं सेफ पाहिजे. परत वर त्यांची त्या अमेरिकेची दादागिरी, काय अवघड आहे बुवा ही. दुसरी गोष्ट, ह्या माणसाला कॅन्सर झाला, ह्या मुलीच्या दत्तक घेतलेल्या, आणि ते गेले. त्या मुलीचं नाव त्यांनी प्राची ठेवलं, ठेवून द्या. आता ते निघून गेले, ती चार पाच वर्षाची होती पहिली शिक्षण. आता त्या राजलक्ष्मी यांनी त्या महिलेने ती मुलगी इतक्या तळ हातातल्या फोडाप्रमाणे वाढवली. लय तिला काय, कारण तिचं सर्वस्व तेच होतं. घरून पैसा पाणी, तिचं खाणं पिणं, नाणं धुणं, कपडे, सगळं तिचं जेवण, हे ते काय पाहिजे ती अति लाड. दिवसामागून दिवस गेले, रात्री मागून रात्री गेल्या, पोरगी गेली आठवीला. आठवीला गेल्यावर पोरगी आली वयात, मासिक पाळी चालू झाली म्हणजे वयात आली. त्याच्यात काय लय असं रॉकेट सायन्स आहे का? आपल्या शरीरात बदल झाले, काही शरीराचे बाग फुगले, काहींचे पाताळ झाले, काहींचं एक फिगर तयार झाली, पण बुद्धी नाही आली. हे असंच आहे. त्या मुली म्हणली मला ते अभ्यास करायला ह्याला त्याला मोबाईल पाहिजे. आईने मोबाईल लगेच घेऊन दिला चौदा हजार रुपयाचा. तिच्या मैत्रिणीने सांगितलं, कुणी सांगितलं आपल्याला माहीत नाही, पण ती त्याच्यावर अश्लील फिल्म बघायला लागली. आठवीचं वय साडेतेरा वर्षाची मुलगी, आठवीत शिक्षण घेणारी, ती बघायला लागली बघायला लागली ती अर म्हणली हे असं असतं काय, हे आपला तपासच नव्हता भावा, लय भारी दुनिया आहे म्हणली. हा म्हणजे ते जे साईट आहेत ह्या परदेशी जास्त असतात, ध्यानात ठेवा. लोकांना कदाचित विदाऊट काळं बघायला आवडत असेल, ते काय माहीत नाही मला, काय कोणाकोणाची चॉईस लय वेगळी राहते, तसं बी अडचण नाही. संडासमध्ये मोबाईल घेऊन जा, ह्या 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 गोष्टी लक्षात ठेवा आपल्या मुलांच्या बाबतीत. संडासमध्ये मोबाईल काय आला, त्या आंघोळीच्या ह्याच्यात मोबाईल कशाला घेऊन जायला पाहिजे, हे बंद करा, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, मोबाईलला लॉक लावून द्यायचं नाही. काय तिथं तू काय कारण लॉक लावा, अभ्यासासाठी मोबाईलला लॉक लावायचं काय कारण नाही. दुसरी गोष्ट, हे गरजेचं आहे, ध्यानात ठेवा, काळ बदलतोय. त्या मुलीने ती अश्लील फिल्म बघून तिला वाटलं आईला हीच खरं जग आहे बा.
ती आणि त्या वयात आहे ना तेरा चौदा म्हणजे तुमचं येणारा काळ किती भीषण असणार आहे, येणारी महागाई किती भीषण भीषण असणार आहे. आपण कमीत कमी ह्या समाजात जगायचं कसं? आणि समाज तर असा आहे ज्याच्याकडे जेवढा पैसा त्याला तेवढी किंमत. हा, गरीब मेले बी तरी त्याचा त्यांना फरक पडत नाही. मेले का तान्यामरू द्या, लय लोकसंख्या झाली अशी म्हणतात. चायला रामभाऊ गेले का? रामभाऊ गेले, आयला वाईट झालं बुवा का? त्याच्यापासून फायदा आहे ना त्या पोरांच्यापासून. चालले मैतीला बी चालले, दाव्याला बी. समाजाचं काही डोक्यात घेऊ नका. ही मुलीनी हे प्रॅक्टिकल करायचं ठरवलं की बाबा हिथं जे दाखवत्यात केलं पाहिजे. त्यांना जो अवयव त्या फिल्ममध्ये अवयव जो दाखवतात तो अवयव आपल्याला बी आहे ना, मग काय अडचण आहे. बरं, मग तिने म्हणले आता लय लांब काय झालं, शाळेतच दोन पंटर कट कटवले. धीरज रथ आणि प्रणव साहू, दोन मुलं. एकाचं वय आहे चौदा वर्ष, एकाचं वय पंधरा वर्ष आणि स्वतः साडेतेराची. माझं म्हणते ना, माझं साकीट बरोबर आहे, तो विषय नाही. ती काय अशी साठ सत्तरची डंगरे नाहीत मग पोरं, पण वय काय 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 हे बघा, हे काय डोक्यात नाही कोणाच्या. यांनी रंगारंग कार्यक्रम तिकडंच चालू केला. पार अगदी पार काय म्हणते त्याला, शिल तोडण्यापासून म्हणून चाला. घटना इतकी भीषण आहे की ॲडिक्ट म्हणजे जी व्यसन असतं ना, कशाचंही असू शकतं व्यसन. ह्या फिल्म बघण्याचं पण विषय, तुम्ही जर तुम हे पण व्यसन आहे. तुम्ही जर वीस मिनिटापेक्षा जास्त बघत असाल तर अनेक जण बरबाद झाले फक्त एका व्यसनापायी. तुम्हाला फक्त व्यसन म्हणजे दारू कळती, गांजा कळतो, तुम्हाला आकडा लावायचं व्यसन आहे. जो तुमच्या मनावर तुम्हाला तुम्ही ॲडिक्ट कशाचे होता नाही, ॲडिक्टपासून वाचलं तरच जीवन आहे, नाही तर तुमचा एंड आहे. हां, आणि तुम्ही मरू नाही अशी माझी इच्छा आहे. माझं कोण बघायचं मग, असं होतं ना. ह्याला ती जी सवय लागली, आयला गोल गोल चामड्याला दांड कसं घासत आहे, बग बग सखे कसं गुबू गुबू वाजतंय. ही मराठी गाणं आहे, त्याचा मतितार्थ वेगळा आहे, लक्षात घ्या. हा, माणूस एकदाच जलामतून एकदाच मरतो, कसं जगायचं तुम्ही ठरवा बुवा, इथं चान्स नाही परत. हा, बॉल जर नो बॉल नसेल ना आणि जर क्लीन बॉल झाला ना, डायरेक्ट जाऊन द्या गाडीत. ते तेंडुलकर असा तरी माघारी फिरू शकत नाही, ब्रायन लारा माघारी फिरू शकत नाही, असा विषय. तसं जीवनाचं आहे, तुम्ही सुधरा. ह्या दोघींनी कार्यक्रम, ह्या दोन पोरं आणि एक पोरगी, ती दोघं मित्रच होते, तसा काय विषय नाही. म्हणलं तिला वाटलं असेल बाबा की बाबा अजून थोडंसं जास्त वेळ माझ्या पाहिजे ना, आता हे थोडं हे झालं आहे काय त्यांचंच असेल तसं. पण ह्या इतकं घातक ठरलं की हे व्हॉट्सअपवर चॅटिंग करायची, कुठं कुठं भेटायचं, कुठं काय करायचं, हे सगळं त्यांचं चालायचं. चलून द्या. बंद पडलेली टपरी, शाळेच्या रोडवर ज्या टपऱ्या असतात बऱ्याचशा पत्र्याच्या उभ्या केलेल्या, तो बाग बराचसा गरीब आहे. बंद प पडलेली टपरी, त्यात काय कुठला माल नव्हता, काय नव्हता, त्याचा पाठीमागचं पत्रा काढला होता.
तासाला जायचे किंवा काय तास दीड तास आधी अगोदरच निघायचं. इनी त्यांनी त्या पत्रा उचकाटून ती तिघांनी त्यात प्रवेश करायचा. तिथं रंगारंग कार्यक्रमाचा तिथून बाहेर निघायचं आणि तसंच खरकाट तासाला जायचं आणि तिथून घरी यायचं, अशा प्रकारचं. कारण ती ते साडेतेराची आणि ही चौदा पंधराची नवा आठ गोरे लय अवघड आहे. पण ह्याचा परिणाम इतका भीषण होईन असं कोणाला वाटलं नव्हतं. ही सगळं चालू असताना तिच्या एक एका मुलाच्या आईला हा विषय समजला थोडा, तिने डायरेक्ट हिची गाठ घेतली. आणि आता बायांचं कसं असतं तुम्हाला खरं सांगतो, तिचा लय नवसानी झालेला खेळा असतो तो. आपल्या लेकरा इतकं प्रेम असतं की त्या लेकराचा दोषसुद्धा ती आई पादरात घालती, आपल्या पोराचा दोष काढणार नाही. तुझी पोरगी तुला सांभाळत नसन तर सोडून दे, माझ्या सोन्यासारख्या पोराला तिने नादी लावले. ते बायांच्या भांड्यात पडू नका बरं का. हा, आणि तुम्ही माझं येड्याचं ऐका, तुम्ही जर रस्त्याने जर गाडी स्कूटरवर कशा चालवत असाल, पुढं जर महिला चालली असन ध्यानात ठेवा, मुलगी चालली असन, महिला चालली असन, पापा की परी असन, कुणी असन, सावध व्हा. ते पाठी मागं न बघता सुद्धा टर्न हाणतात. ही तुम्हाला मला स्वतःला अनुभव, मी लय ठिकाणी पाहिलं, डोक्यात विचारच नाही. हा, महिलेपासून चार हात लांब, अगदी कुठेही म्हणजे रोडवरही लांब, असं माझं म्हणणं आहे. ते कवा टर्न हाणत्यानं सांगता येत नाही, ती टर्न आणला की पार वाटलं होते. आणि चार चौघं जमले ना गडी विषय हो, कळत नाही का, दिसत नाही का, काय ओव्हरटेक करत होता का, हे करत होता, बाईला कुणी काय म्हणत नाही, लय अवघड आहे. ह्या घटनेमध्ये ती बडबड केली बा त्या पोराच्या. आईला कळलं की पोरगी शेण खायला लागली. मग तिने तिच्यावर निर्बंध आणायला सुरुवात केली. आई आहे ती, पालक आहे, ती निर्बंध आणा जरी म्हणजे ती सापडलेली जरी असली मुलगी तरी आई आहेच ना, ती होतीच ना. हे मग जी तिने जे तिच्या कल्याणासाठी सांगायला सुरुवात केली, गेला त्याचा राग यायला लागला. आईविषयी तिच्या मला मनासारखं जगू देत नाही, मला वागासारखं देत नाही. तिथं जो स्टेटस होता ना त्याला एक वाक्य होतं, ध्यानात ठेवा. आणि तशा अवलादी इथं पण आहेत. असं समजू नका की बारकाली कांबार असलेली पोरं किंवा अतिहस्तमैथून करणारी पोरं जी डीजे पुढं नाचतात, फक्त पोरं दोषी आहेत. आजच्या जगात पोरीसुद्धा पार उचकून देतात पोरांना, लक्षात घ्या. कुणी मागं नाही जगात, फक्त ती कसं आहे जाफी आहेत फक्त. हा, ती फक्त मुक्या माजाची आहेत, एवढाच विषय आहे फक्त. पोरी कुठे कमी राहिलेलं नाही आजकाल. पोरी रिक्षाच्या आत बसून दारू पितात. तुम्ही बघा पुण्या मुंबईत काय चाललंय. हा, गांजा ओढीत्यात काच काटून, काय त्यांच्या मनाला वाटेल ती. या घटनेमध्ये ही जी इथपर्यंत घटना, तिने तिथं स्टेटस आहे, त्याचे एक वाक्य लिहिलं होतं, माय लाईफ आणि माय रूल. हे माझं वाक्य आहे. दोन टायमाची कसं गिळाय मिळतं, फोकाट मिळल्यावर हे सुस्त ध्यानात ठेवा. आणि ज्याला अन्नाची किंमत कळली त्याला जीवन कळलं. यांचं काम नाही, ह्यांना आपलंच काम आहे यांना सांगणं. पालकाचं ऐकत नाही, वय असतं, काही संप्रेरक असतात आतली, ती नुसती खोंड्या मागत्यात, पण भवितव्य झिरो. आईबापाला वाटतं सुशि सुशिक्षित व्हावा, स्वतः पाया उभा राहावा, चार चौघात म्हणा किंवा अमक्या तमक्यानी पोरगी शिकवली मोठी, बापाला असा अभिमान आहे ना, कॉलर टाईट, पास काय नको. ती दहा वर्ष कर्ज फेडीन तिचं, पण पोरीचं पोराचं सुखी करी, पण तसं जग राहिलेलं नाही. आपली अवलाद कशी हे थोडं जाणून घ्यायचं आणि त्याप्रमाणे चालायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, इथपर्यंत म म्हणजे माय लाईफ माय रूल हे तिला कळ. अरे म्हणले पोरगी तर वेगळं आले बा, काय करावं आता. ते म्हणले नाही, इथं क्लास बंद कर टाकायचा. क्लास बंद केला, शाळेला जा फक्त, क्लास बंद. सोडवायला ही जायची, आणायला ही जायची. अर आता म्हणले तर चड्या फेडायला तर कुणीच नाही राहिलं. म्हणले आता ही लय अवघड निर्बंधच झाले बाबा, झेड प्लस दर्जाची सुरक्षा झाली. म्हणले मग आता काय करायचं. पण यांची बुद्धी साडेतेराची. तारीख उजाडली एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. या दिवशी या मुलीनी ह्या दोन पंटरला म्हणजे ठोकेकर यांना फोन केला चौदा पंधराची. ती काय बी तर नंतर राहिला. आता ह्यांचं काय चाललंय बघा तुम्ही. ह्यांना असे बालगुन्हेगार तरी कसं म्हणावा, हे प्युअर गुन्हेगार आहे, त्यांना ठेवा. त्यांना म्हणली त्या धीरजन प्रणवला, प्रणव साहू, कार्यक्रम राबवा त्या संध्याकाळी या. हिने बरोबर ते आई झोपले की दरवाजा उघडला, त्यांना आत घेतलं. कचऱ्याच्या पेटीतून उचललेली पोरगी कुत्र्याने खाल्ली असती. त्या पोरीला एवढा जीव लावून त्या पोरीने मला दोन ठोकेकरांशी शरीर संबंध ठेवून देत नाही या याचा राग मनात धरून त्या आईचे पायावर बसली खाली. दोघं जण होती चौदा पंधरा. हां, त्यांनी उशी म्हणजे गळ्या आळून मारलं तर ती खून दिसन प्रॉब्लेम येईल. उशी दाबली, ताडफडून ताडफडून ती बाई त्यांनी राजलक्ष्मी मारून टाकली. नेकी कर आणि दर्या में डाल. हा, खरं चलत नाही जगात, सत्य बोला. मी तुम्हाला वाटतो का लय सत्य बोलतो मी तुम्हाला जर, त्यामुळे मी राजकारणाच्या बोलत नाही कशा. सत्य बोललं की मी दुसऱ्या दिवशी गायबच बुवा इथून, तुम्हाला खरं सांगतो. हा, आणि काय बोललं त्याला पुरावा कोणून द्यायचा आणून, मला माहिती आहे काय चाललंय कुठं, काय त्याला मोकळा डोक्याला ताण करायचं, लय खरं बोलायचं नसतं. हा, आणि कसं आहे, पुढचा सा ऐकणारा समजदार असला ना, न बोलता बऱ्याच गोष्टी कळून येतात. ह्या जगामध्ये तुम्ही तुमचं वय किती आहे, तुम्हाला तुमची काय इच्छा आहे, ज्या वय असन की जोपर्यंत आपलं बरोबर वय आपण जिवंत आहे इथं तिथपर्यंत ति तोपर्यंत सुरक्षित तेवढे तरी राहा तुम्ही, एवढं माझं म्हणणं, बाकी काय नाही. क्राईम रेट इतका भयंकर वाढला आहे, एका एका दिवशी पाच पाच घटना घडल्या, कुठं कुणाच्या स्टोऱ्या सांगत, अवघड आहे. लोकाला म्हणजे काम मिळत नाही हाताला, नोकऱ्या मिळत नाही. मला भरपूर घटना मिळतात तुम्हाला सांगायला, अशी परिस्थिती जगाची. ह्या घटनेमध्ये मारून टाकले, तुम्ही जा म्हणले, पण तसे मोकळे नका जाऊ, हां काहीतरी घेऊन जा. ह्याचा कार्यक्रम आपण नंतर करू, आता काय मीच मालकीने, पुढं काय ते बघता येईल. Enjoy my rule my life. दागिने आठ तोळे, त्याच्यानंतर कॅश काय असेल ती तिला दिली, चांदी तिच्या पट्टे ते अंगावरचे सुद्धा दागिने थोडेच ठेवले, बाकीचे काढून दिले.
गेले तो खुशीत. त्यांनी ठरवलं उद्यापासून डायरेक्ट असे स्टाईल बंद करून टाका. आता ते एक वडापाव खायचा नाही किंवा त्या तेव्हा त्या वडापाव मिळत नाही, पण काय असेल ते थापोळं बिपोळं म्हणतात का ते काहीतरी, ते नाही खायचं आता. जरा स्टायलिश खायचं, पिझ्झा खायचा, बर्गर खायचं. गेले निघून. आता इथं निघून गेल्यावर हिने तिला एक अटॅक येऊन गेला होता आधी पाच सहा महिन्यापूर्वी त्या राजलक्ष्मीला. तिथं दोन भाऊ, एक भाऊ सर्व्हिसमॅन आहे, ते ते लक्ष होतं बहिणीवर. नवरा गेल्यानंतर ते तिला फोन केला, म्हणजे मामा असं असं झालं, आईला अटॅक आला, असं झालं तसं झालं. ते सकाळच्या पारी म्हणले पहिले येऊन गेल्या, डॉक्टर म्हणले होते की बाबा दुसऱ्या येऊ शकतो कधी पण तुम्ही दक्षता घ्या अमकं तमकं. म्हणलं वाटलं अटॅकच आला, आलं रडले पडले, पी एम नाही काय नाही काय नाही, गळ्याला वन नव्हता काय नव्हता, कारण उशी दाबून मारली होती, जाळून पोळून मोकळे झाले, त्यांना माहीतच नाही. आता लोक काय म्हणतात, ती बाची ती एकटी राहिली हा, तिला इथं कशी ठेवता येईल? म्हणले दश दशक्रियाविधी आपण करू, पण तोपर्यंत तू आमच्याबरोबर चल. तिला घेऊन गेले, ही जी प्राची तिला घेऊन गेले मामाच्या घरी, स्वतःच्या घरी गेला, बाचीला घेऊन गेला. सगळं कसं शांत, कारण ठरलं होतं की परत काय आता महिनाभर शांत, परत मग धिंगाणा two in one, three in one, one in one चालू करू आपण, वेगवेगळे अँगल वेगवेगळे सिक्स्टी नाईन करू आपण, असं ठरून होतं. पण शांतता, पण ती आहे ना वर आहे कुणीतरी. हां, आता ही वर नियती आहे, पण ती नियती एक दिवस असं जे लोकांचं गोरगरिबाला लोबाडत्यात खात्यात, ह्या खिशात ह्या खिशात चुरगळलेल्या नोटा भरून काही लोक आणत्यात. मला एक जणांनी फोटो पाठवले का, आणि पाठवणारा हा ही मुलगीच होती, पण स्वतःच्या वडिलांचा प्रताप दाखवत होती की माझा बाप रस्त्यावर लोकांकडून पन्नास शंभर पन्नास शंभर ह्या गाई लुटून आणतो, आणि चुरगळलेल्या नोटा असा आई गोळा करीत होती. ही दुनिया आहे, तुम्हाला सांगतो. गरीब तर बाहेर निघालं ना रोडनी, त्याला तर दोनशे तीनशेच असतात. त्याच्या डोक्यात कसं असतं, दोनशेच पेट्रोल टाकायचं, शंभर पंचर बिंचर बरोबर पाहिजे, शंभर जवळ पाहिजेत असं, शे दोनशे चारशे उसने घेऊन लोक इकडे तिकडे जातात. गरीबाचं लय अवघड आहे, त्याच्यातलं पैसे आणतात. मग त्याची जर गाडी पंक्चर झाली तर त्याने काय बऱ्याच जणांनी एखादा मनी बिनी असेल ते विकून घरी आलेले आहे, तुम्हाला सांगतो. आणि हे तळतळे हे पाप आहे, हे भोगावं लागणार आहे. भोगल्याशिवाय इथं सुट्टी नाही. भोग भोगुनी संपावा. तुकाराम महाराज म्हणतात, जे देती घेती ते नरकाशी जाती जात्याल. आता नाही गेले तर मेल्या जात्यान, पण जात्यान नक्की. अशी दुनिया आहे. मग तिला नेली, दहाव्याच्या दिवशी दावा केला, परत दोन चार दिवस दिली. म्हणले मला कॉलेज बुडतं, माझे क्लास बुडतं, मला गेलं पाहिजे. मग मेचा महिना होता, चालू महिना, सतरा तारखेला ती आली, चुकून एक प्रॉब्लेम झाला तिच्याकडून, तो मोबाईलच राहिला तिथं, लॉक बिक केलेला नव्हता. मामाने मोबाईल घेतला, आयला पोरीचा मोबाईल राहिला, पण चालला व्हॉट्सअपमध्ये किती वाजता येता तुम्ही, मी दरवाजा उघडते, आपण तिला मारू, हे सगळे त्याच्यावर लेखी सापडलं. यांनी मामाने आणि शिक शिकलेला मामा, अर मला असा सगळी शॉक झाली, म्हणली हे काय झालं बा, ह्याला म्हणतात नियती. हा काही खून सुकारणारा सुद्धा किती काही करा, एक पुरावा मागं ठेवतो, पकडणारा पोलीस फक्त इमानदार असला पाहिजे. ह्यांनी ती बघितलं, पोलीस स्टेशन गाठलं, मला ही तो मर्डरचा गुन्हा आहे आणि माझी तक्रार घ्या माझ्या बाचीच्या विरुद्ध, जरी ती अल्पवयीन असली तरी. पोलिसांनी तक्रार सर घेतली आणि ते बघितलं, पोलीस पण शॉक झाले, म्हणले शंभर टक्के हाच विषय आहे, पुरावे आहेत, आपण त्याच्या त्याच्या आधारे ही केस सॉल्व्ह करू. आलं दोन ते ठोकेकर आणि ही पोरगी तिघांना उचललं त्यांनी. हां, तिघांना उचलल्यानंतर कायदा असा बनवून ठेवलेला आहे आता, त्याच्यात थोडे बदल करायला पाहिजे असं मला वाटतं, की त्यांना दम देता येत नाही, त्यांना मारता येत नाही, काय नाही, पण काय काय वेळा एक काळाची गरज असते, ती काय तुम्हाला सगळं आतलं सांगायला नको. हां, पण कार्यक्रम सगळ्याचा होतो सत्य वधून घेण्यासाठी, त्याच्यामुळं सत्यमेव जयते, सत्य जिंकणार जे हमेशा. की कुणी अन्याय करून द्या, कुणी काही कसं करून द्या, कुणी कशाही सत्ता हस्तगत करून द्या, सत्य सत्यच राहणार आहे. ह्या घटनेमध्ये त्यांनी ही आता मी सांगितल्या स्टोरी सांगितली, पण त्यांनी हे नाही सांगितलं की मोटिव्ह तुमचा ह्याच्यात काय करायचं होतं, भविष्यात काय प्लॅनिंग होतं, काही नाही. ह्यांचं फ्युचरच नाही, बाई प्लॅनिंगच नाही, ह्यांचं गोलच नाही, काहीच नाही यांचं. ही फार भयानक गोष्ट आहे. आणि कोणाचाही मारायला लागले हे आपल्या घरच्या माणसांना. पालक आणि मुलगा किंवा मुलगी ह्यांचं एक सुंदर तुम्हाला नातं सांगतो, उदाहरण सांगतो. हे लाकूड पाण्याचं नातं आहे. पाणी म्हणजे पालक आहेत. एखादं झाड आहे ना, त्याला अगदी बी रुजवल्यापासून पाणी, आई वडील म्हणजे पाणी आहेत, ते पाणी टाकून टाकून रुजवून मोठं मोठं वृक्ष करतात त्यांना, आणि त्यांना त्यात समाधान असतं की आपण योग्य ठिकाणी हे फळ लावलं, आपण योग्य ठिकाणी आपलं काम केलं. पाणी म्हणजे पालक आहे. आणि लाकूड ही पाल्ले, पाल्ले म्हणजे मुलगा आहे, मुलगी आहे. पुरी आज पळून जात्यात, पुरी आज द गद्दारी करतात, पु पुरी आज पोरं बी आईबापाला सांभाळीत नाही, असे प्रकार. हे लाकूड ज्यावेळेस म ही होतं, कट होतं कधी का काय होतं, ते लाकूड पाण्यात टाका, पाणी बुडवीत नाही त्याला, त्याला तरंगून धरतं का, पाण्याला वाटतं हे आपलंच पाल्ले. इतकी निस्वार्थ प्रेम काही असतात खरा, पण बरेचसे नव्याण्णव टक्के आई वडील करतात करतात, पण त्याची किंमत आजच्या कलियुगात शून्य आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरिमाऊली.